हाय फ्रेंड, तर तुम्ही बघू शकता हा माझा एकदम नॉर्मल लुक आहे. मी अजून सुद्धा तोंड पण धुतलेलं नाहीये. तर आता मी तुम्हाला दाखवत आहे भाजी. त्या भाजी तुम्ही मला नाव सांगायचं कुठली भाजी, आणि मला खूप आवडते ही भाजी खायला. हे बघा कुठली भाजी ही सांगू शकता तुम्ही मला? हे बघा कुठली भाजी ही मला खूप आवडते. मी ह्याच्यामध्ये कांदा कट करून टाकत असते फक्त, आणि हळद, चटणी, हां आणि मीठ बस. आणि भाजी बनवायची खूप छान लागते. आणि ज्वारीची भाकरी गरम गरम माझी फ्रेंड बनवत आहे ज्वारीची भाकरी गरम गरम. मी बनवणार आहे <clears throat> आंबाड्याची, आंबाडा म्हणतात ह्याला, माझी आजी आंबाडाच म्हणत होते. आंबाड्याची भाजी ही. सोना काय बनवते बाळ?
चपाती बनवते मी.
अगं भाकरी नाही का बनवते?
हो, भाकरी बनवते.
हा <laughs> ती बनवत आहे चपाती आणि भाकरी.
हे माझं नंतर बघ.
मी बनवणार आहे आंबाड्याची भाजी. आता ती बनवून झाल्यावर मी तुम्हाला दाखवणार. आणि कुणा कोणाला आवडते या खायला, भरपूर आहे तशी. हे बघा पुरती आपल्याला. <laughs> मी एवढंसच खाते, जास्त नाही खात, कारण डाएट चालू केली ना मी, त्याच्यामुळे अशी पातळ झाले. हां हे.